नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेत उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सावली ही या जगन्नाथच्या घरी आलेली असते आणि त्याच वेळेस जगन्नाथच्या घरी सावली आलेली असताना आता इकडे सावलीला जगन्नाथ सांगतात की अगं बाळा, तू जो गाणं गाते तो आवाज तुझा आहे, त्या ताराचा नाही आहे आणि ती भैरवी किती हुशार आहे, तुझ्या गाण्याचा वापर करून ती ताराचं नाव मोठं करते, असं पण हे जगन्नाथ आता सावलीला सांगत असतात. तेव्हा सावली बोलते की हे बघा, अजून एक सांगायचं म्हटलं की हा जो काही आवाज आहे ना तो आवाज सारंगला कळणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, किती महत्त्वाचं आहे हे तुझ्यासाठी, असं पण जगन्नाथ या आपल्या सावलीला सांगतात. सावली आता जगन्नाथला सांगते की परंतु मी त्या भैरवीला शब्द दिलेला आहे, तो शब्द मला पूर्ण करावा लागेल ना, असं पण आता इकडे हे सावली आता आपल्या जगन्नाथला सांगते. त्यावेळेस आता इकडे ही अलकाताई सावलीला बोलते की अगं बाळा, शब्दावर जग चालत नाहीये, आज शब्दावर चालतं ते फक्त पैशावर चालतं जग, असं पण आता इकडे अलकाताई या सावलीला सांगतात. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सावली ही या आपल्या आईबाबांना सांगते की प्लीज तुम्ही मला समजावून घ्या आणि बाबा तेवढा तुमच्या मोबाईलमध्ये जेवढा काही व्हिडिओ आहे तेवढा डिलीट करा, असं सावली ह्या बाबांना रिक्वेस्ट करू लागते. आणि त्याच वेळेस सावली, जगन्नाथ आणि ही जी काही अलकाताई बोलत असतात त्यावेळेस सारंग तेथून जवळून गाडी घेऊन जात असतो आणि सारंगला समोर आता हे तिघेजण दिसतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.